आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सुरेश छत्रे यांची विश्वविक्रमी रांगोळी बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. अकिवाट येथील चित्रकार रंगावलीकार सुरेश मलगोंडा छत्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रायगड रोहा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शिवरायांच्या प्रतिमेची विश्वविक्रमी रांगोळी रेखाटली. या रांगोळीची लंडनच्या जागतिक book of world record, Bharat book of record तसेच USA book of रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. रायगड येथे काढण्यात आलेल्या विश्वविक्रमी रांगोळीत सहभागी झालेल्या कोल्हापूरच्या सुरेश छत्रे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. 1,25,000 चौरस फुटाची विश्वविक्रमी रांगोळी साकारून वर्ल्ड रेकॉर्ड केले आहे. याची London book of records, Bharat book of records तसेच USA book of record नोंद झाली आहे. 3 ते 7 मार्च रोजी रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामध्ये 3 एकर क्षेत्रात रांगोळी साकारण्यात आली. या उपक्रमासाठी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचे विशेष सहकार्य मिळाले. खासदार तटकरे यांच्या हस्ते कलाकारांचा सत्कार करण्यात आला. सुरेश छत्रे हे शाळेमध्ये शिकत असतानाच वडिलांचे छत्र हरवले. घरची परिस्थिती अगदी बेताची असून सुद्धा त्यांनी यशाला गवसणी घातली आहे. बाहुबली विद्यापीठ संचलित विद्यासागर हायस्कूल अकिवाट येथे चित्रकलेचे प्राथमिक धडे अध्यापक रावसाहेब पुदाले यांच्या सहकार्याने गिरवले. त्यानंतर ललित कला महाविद्यालय इचलकरंजी येथून त्यांचे कला शिक्षण पूर्ण केले. उत्कृष्ट चित्रकला, रांगोळी, शिल्पकलेच्या आणि नाविन्यतेच्या आधारावर त्यांनी राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील गोल्ड मेडल, सिल्वर मेडल अशा अनेक पारितोषिके प्राप्त केली आहेत. या ऐतिहासिक यशासाठी त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.